नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सगळ्यांच्या आवडत्या आणि लाडक्या इग्नाइट अकॅडमीवर. मित्रांनो, TAIT 2022 आणि मुलाखत यादी काल प्रसिद्ध झाली आहे. आपण ज्या गोष्टीची खूप वाट बघत होतो अशी यादी म्हणजे मुलाखतीसह निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. आणि आता इथून पुढची प्रोसेस काय असणार आहे, नेमकं आता विद्यार्थ्यांनी काय करायचं, इंटरव्ह्यू प्रोसेस काय असणार आहे, या सगळ्या गोष्टींबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आता आपण या तीन गोष्टीबद्दल माहिती करणार आहोत की निवड यादी कशी बघायची. बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये संभ्रम आहे, त्यांना लक्षात येत नाही निवड यादी. काल पण OTPचा थोडा इश्यू होता, परंतु तो आता सॉर्ट आउट झाला आहे. तुम्ही निवड यादी बघू शकता. त्यानंतर पुढील प्रक्रिया कशी आहे आणि आता मुलाखतीची तयारी कशी करायची आहे. चला मग सुरुवात करून घेऊ. सुरुवातीला माहिती करून घ्या की कशा प्रकारे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर तुम्हाला क्रोमवरती जाऊन, शक्यतो क्रोमवरती लॉग इन केलं तर तुमचा हा इश्यू सॉर्ट आउट होईल. क्रोमवरती लॉग इन करून तुम्हाला mahateacherrecruitment.org.in या साईटवरती जायचं आहे. या साईटवरती गेल्यानंतर तुम्हाला 2022चं पवित्र पोर्टल त्याला निवड करायची आहे पोर्टलच्या साईटवर जाऊन. आणि त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा विंडो ओपन होत असतो. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या प्रोफाईलमध्ये जातात, नाव, नंबर, तुमचं जे तुमचा ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे विंडो तुमच्यासमोर ओपन होते आणि इकडे डॅशबोर्ड त्या ठिकाणी तुम्हाला बघायचं आहे ॲप्लिकंट रिकमेंडेशन स्टेटस, म्हणजे जो पण कॅन्डिडेट आहे त्याचं रिकमेंडेशन झालंय का यावरती क्लिक करायचं. म्हणजे तुम्ही रिकमेंड झालाय का याबद्दल माहिती येणार आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची विंडो ओपन होईल. इथे तुम्हाला कोणत्या याच्यासाठीचा होता, म्हणजे इंटरव्ह्यू टाईप होता कोणता होता या ठिकाणी सिलेक्ट करायचा असतो. या ठिकाणी राऊंड सिलेक्ट करायचा असतो तुम्हाला. जसं इंटरव्ह्यू टाईपमध्ये तुम्हाला दिसतं बघा, विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आहे, हा विथ इंटरव्ह्यूचा राऊंड. त्यानंतर कोण आहे, राऊंड कोणता आहे, तर फेज 2चा राऊंड असणार आहे. आणि ही सगळी माहिती भरून सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर खाली दोन ऑप्शन असतात, व्ह्यू रिकमेंडेशन लिस्ट आणि व्ह्यू प्रेफरन्स स्टेटस. आता जेव्हा तुम्ही व्ह्यू रिकमेंडेशन लिस्टवरती क्लिक करता तर तुम्ही ज्या ठिकाणी रिकमेंड झाला असाल, म्हणजे तुम्हाला जे पण इंटरव्ह्यूसाठी शाळा किंवा संस्था आलेल्या असतील त्याची यादी तुम्हाला त्या ठिकाणी दिसते. आणि जर का तुमची निवड झाली नसेल तर वरती लाल पेजवरती म्हणजे येतं you are not recommended for, म्हणजे याच्यानुसार तुम्ही रिकमेंडेड नाही ते असं लिहून येत असतं. अशा प्रकारे तुम्ही कोणत्याच्यासाठी तुम्ही पात्र आहात की नाही हे तुम्हाला चेक करता येतं आणि किती संस्था तुम्हाला अलॉटेड झालेल्या आहे ते पण तुम्हाला या ठिकाणी चेक करता येतं. चला मग आता जाऊया. हे झालं तुम्हाला यादी बघता येईल, पण मग आता पुढची प्रोसेस काय असणार आहे तर त्याच्या अगोदर आपण बघूया तर स्पर्धा कशा प्रकारे आहे. तर आपली जी स्पर्धा किती लोकांसोबत असणार आहे, कशा प्रकारे असणार आहे, तर कालच्या परिपत्रकामध्ये तुम्हाला कळालंय की बघा मुलाखतीसह पदभरतीमध्ये पहिली ते पाचवी, त्यानंतर सहावी ते आठवी, त्याचबरोबर नववी आणि दहावी आणि त्यानंतर 11वी 12वी अशा जवळपास बघा 8556 रिक्त जागा आहेत. किती? 8556 रिक्त जागांसाठी हा राऊंड आहे. आणि आणखीन महत्वाची प्रोसेस की या जागेमध्ये म्हणजे आपण म्हणतो ना 1:10 हा आपला इथला क्रायटेरिया आहे.
एकास 10 या पद्धतीने ही निवड होती. आणि अशा प्रकारे एकूण टोटल जवळ बघा 12,966 उमेदवारांची काय त्यांनी निवड केली होती. त्याच्यानंतर तशाच प्रकारे म्हणजे एवढ्या याचा जर विचार केला तर 10 प्राधान्यक्रमासाठी जवळपास 71,802 विद्यार्थी आपलं कॉम्पिटिशन आहे. म्हणजे एवढे विद्यार्थी त्यासाठी पात्र झालेले आहे. म्हणजे तुम्हाला एकास 10चा विचार करायचा आहे. म्हणजे तुम्ही ज्या पण ठिकाणी जाल तर तिथं तुम्हाला 10 लोक आहेत तर त्याच्यापैकी एक लोक म्हणजे 9 लोकांना तुम्हाला डावलून पुढे जायचं आहे. मग आता हे सोपं कॉम्पिटिशन नाही म्हणता येणार, कारण प्रत्येक ठिकाणी हा थोडंफार कमी जास्त होऊ शकतं की सगळ्याच ठिकाणी 10च उमेदवार उपस्थित राहतील असं नाही. काही उमेदवारांना ते आवडत नसेल ते उपस्थित राहणार नाही, काहींना दूर असेल पण उपस्थित राहणार नाही, किंवा काही लोकांना या ठिकाणी काम करायचंच नाही म्हणून उपस्थित राहणार नाही. पण तरी सुद्धा आपण एकास 5-6 लोक सुद्धा कॉम्पिटिशन पकडू शकतो. जनरली 10 जरी उपस्थित नसेल तरी सुद्धा एका जागासाठी 5 ते 6 लोक तरी उपस्थित राहतील किमान सांगतोय तुम्हाला की हे आपलं कॉम्पिटिशन असणार आहे. मग आता सगळ्यात अगोदर पहिली प्रोसेस काय करायची आहे, तर सगळ्यात अगोदर तुम्ही ज्या ठिकाणी निवड झाली असेल, निवड म्हणण्यापेक्षा ज्या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीसाठी यादी आलेली, तुमचं नाव आलेलं असेल, त्याची पहिल्यांदा त्या संस्थेची त्याचा पत्ता, संपर्क माहिती मिळून घ्या. म्हणजे त्याचा पत्ता काय आहे, समजा त्या शाळेचा पत्ता, त्याचा संपर्क क्रमांक वगैरे तिथली थोडी डिटेल्स काढून घ्या, म्हणजे तुम्हाला जेणेकरून त्यांच्याशी संपर्क करता येईल. ही जबाबदारी विद्यार्थ्यांची आहे, लक्षात ठेवा. संस्थाही तुम्हाला संपर्क करते, पण सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आपली सुद्धा जबाबदारी आहे की आपल्याला कोणत्या संस्थेवरती आपल्याला मुलाखतीसाठी जायचं, ती संस्था कुठे आहे, त्याची डिटेल्स, त्यांच्याशी कोणाशी संपर्क करायचा, याची सगळी माहिती आपण काढून घ्यायची. त्यानंतर संस्थेकडून सुद्धा आपल्याला मेल येतो, SMS या माध्यमातून सुद्धा माहिती दिली जाते की तुम्ही या या ठिकाणी मुलाखतीसाठी तुमची निवड झालेली आहे, तुम्हाला या या दिवशी उपस्थित राहायचं, अशी माहिती संस्थेकडनं येते आपल्याला. पहिले तरी सुद्धा आपण आपल्या आपल्या स्वतःच्या याच्यानुसार आपण माहिती काढून घ्यायची. संस्थेकडनं पण आपल्याला माहिती येते किंवा बोलवलं जातं, त्यांच्याकडनं मेसेज येते, पण जर यदा कदाचित कोणत्याही कारणामुळे असा जर गोंधळ होऊ शकतो तर आपण आपली सगळी डिटेल्स काढून घेतलेली बरी आहे. त्याच्यानंतर मेल किंवा तुम्ही स्वतःही वैयक्तिक जाऊन त्या संस्थेला भेट द्या, त्यांच्याकडनं त्यांची इंटरव्ह्यूची तारीख वगैरे काय असेल त्याचे डिटेल्स घ्या, त्यांच्याकडनं तुम्हाला मेल SMS येईल आणि ती तारीख कोणती आहे, मुलाखतीची तारीख कोणती आहे त्या तारखेची माहिती करून घ्या. आणि त्यांनी काही गोष्टी सांगितल्या असेल, बऱ्याच संस्थेने काय केलं असतं की मुलाखतीला जाताना की आम्ही या वर्गासाठी तुमचा इंटरव्ह्यू घेणार असेल तर फार डिटेल्समध्ये पाठवलं जातं. मागच्या वर्षी पण होतं की ज्या संस्थेवर आपल्याला इंटरव्ह्यूसाठी जायचं असतं त्यासाठी आपला कोणता विषय असणार, समजा मराठी विषय असणार आहे, बरोबर, त्यातला पण पार्ट कोणता आहे त्याच्याबद्दल पण माहिती दिलेली असते त्यांनी. म्हणजे इंटरव्ह्यूमध्ये तुमच्यासोबत कशा कशा गोष्टी संदर्भात तुमचा इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे या सगळ्या गोष्टींची माहिती काही संस्था डिटेल्स देतात, पण काही संस्थेला फक्त बोलवलं जातं. हे डिपेंड ऑन संस्था आहे, ती त्या त्या संस्थेमध्ये कशा प्रकारे प्रोसेस चालते. तर बऱ्याच ठिकाणी तुमची मुलाखत कधी असणार आहे, तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स घ्यायचे असेल, ही सगळी डिटेल्स तुम्हाला पाठवली जाते. आणि काही ठिकाणी फक्त तुम्हाला या ठिकाणी उपस्थित राहायचं एवढी पण माहिती दिली जाते. हे त्या त्या संस्थेवरती डिपेंड आहे, पण आपली जबाबदारी आहे, आपण स्वजबाबदारीने या सगळ्या गोष्टी माहिती करून घ्या. तिथे गेल्यानंतर तुम्ही मुलाखत घेणार असाल तर मग पाठ नियोजन वगैरे याची तयारी आम्ही करून यायची की तुम्ही आम्हाला पाठ देणार वगैरे, ही पण माहिती घ्या त्यांच्याकडनं. ओके, आणि प्रत्यक्ष मुलाखतीला उभा राहा. ओके, मग आता ही मुलाखत आहे, पण जेव्हा मुलाखत सुरू होते आपली, ती मुलाखत मग आता हे जे 30 मार्क आहे मुलाखतीला, आतापर्यंत लक्षात ठेवा तुमची फक्त इथून रिकमेंड केलेले आहेत तुम्ही, पण तिथून पुढे संस्थेमध्ये निवड होण्यासाठी मुलाखत खूप महत्वाची आहे. जरी तुम्हाला कितीही चांगला स्कोर असला तरी डझंट मॅटर. हे जे 30 मार्क आहे, 30 गुण आहे, या 30 गुणांचं विभाजन 15-15 मध्ये केलेलं आहे. 15 गुण आणि इकडे 15 गुण, म्हणजे मुलाखत मध्ये 15 आणि पाठ शिकवणे म्हणजे तुम्ही जो लेसन घेणार आहात त्याच्यासाठी 15 गुण, अशा प्रकारे म्हणजे तुमचं सगळं नियोजन किंवा तुमची सगळी निवड या 30 मार्कावरती आहे आणि सगळं डिपेंड कोणावरती आहे, संस्थेवरती आहे. मग आता आपल्याला या दोन गोष्टींबद्दल माहिती पाहिजे. बऱ्याच जणांना वाटतं फक्त पाठ घेतला जाईल किंवा माहिती घेतली जाईल, परंतु संस्थेच्या ठिकाणी दोन्ही गोष्टी घेतल्या जातात आणि प्रॉपर पद्धतीने आपण तयारी करून जायची. आपल्याकडे पहिल्यांदा मुलाखतमध्ये आपण सेल्फ म्हणजे स्वतःविषयी असणारी आपली सगळी माहिती, आपलं संपूर्ण नाव, आपला पत्ता, आपलं शिक्षण, आपले बेसिक इन्फॉर्मेशन कशा कशात, आपलं post graduation, post graduation, D.Ed, B.Ed कुठे कुठे झाले, ही बेसिक माहिती आपली तयार करून ठेवायची. तयार म्हणजे सगळ्यांना माहिती, पण त्याची एक रिहर्सल करून घ्यायची. त्यानंतर शिक्षण कुठे झालंय आपलं, त्यानंतर टीचिंगचा अनुभव आहेत का, ह्या एक प्रारंभिक गोष्टी की याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारले जातीलच. तुम्हाला शिकवण्याचा किती वर्षाचा अनुभव आहे किंवा तुम्ही कोणत्या ठिकाणी काम केलेलं आहे का, कुठे काम करतो त्याच्यापूर्वी, शिकवण्याचा किती वर्षाचा अनुभव आहे. त्यानंतर मुलांविषयी तुमचा दृष्टिकोन काय आहे, जस्ट तुम्हाला शाळेविषयी काय वाटतं, शिक्षणाविषयी काय वाटतं, शिक्षणाविषयी तुमचा दृष्टिकोन काय आहे. जसं आता नवीन शैक्षणिक धोरण लागू होतंय, जसं CBSE pattern आता लागू होतोय, की तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं, तुम्हाला वाटतं की या प्रोसेस बरोबर आहेत, यात काही चूक आहे का. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा केव्हा तुम्ही या गोष्टींबद्दल बोलत असता किंवा सद्य परिस्थितीबद्दल किंवा जसं आता त्रिभाषा सूत्र हे पहिलीपासून लागू करायला सुरुवात होते, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तर एक गोष्ट लक्षात ठेवा की याबद्दल जेव्हा आपण आपले उत्तरे नोंदवत असतो तर तेव्हा आपण आहे त्या किंवा विद्यमान परिस्थिती किंवा विद्यमान शासनाने जे नियम घेतले, जे नियम लागू केले त्याच्या विरोधात बोलायचं नसतं. कारण तिथे जे जाणारे किंवा ते नियम लागू करणारे लोक हे खूप तज्ज्ञ लोक असतात आणि ते चुकीचे आहेत किंवा त्यांना असं कळत नाही, अशा पद्धतीने इथे अपेक्षित नसतं आपल्याला, जनरली लक्षात ठेवा. मग आपल्याला यस अशा अशा पद्धतीने आहे तर काही चेंजेस करता येऊ शकतात, पण ही गोष्ट महत्वाची आहे, याबद्दल आपले सकारात्मक उत्तर अपेक्षित असतात. त्यामुळे या गोष्टीबद्दल पण आपण व्यवस्थित तयारी करून जा. तुम्हाला विचारले जाऊ शकतात, जनरली माहिती पाहिजे शिक्षणामध्ये बदलता दृष्टिकोन काय आहे, सध्या आता कोणासाठी कोणता पॅटर्न लागू होतोय, या छोट्या छोट्या गोष्टी या मुलाखती दरम्यान तुम्हाला विचारले जाऊ शकतात. आणि दुसरा महत्वाचा टप्पा आहे तो म्हणजे लेसन, तुमचं पाठ शिकवणे.
मग तुम्हाला जर त्यांनी पाठ दिला असेल त्या पाठावरती व्यवस्थित तयारी करून घेऊन जा, किंवा त्यांनी जर तुम्हाला सांगितलं असेल की तुम्ही स्वतःहून पाठ आम्हाला हे करा, तुम्ही तयार करून या आणि आमच्यासमोर तुम्ही सादर करा, तर आपला एक छान जो पण आपल्याला छान पाठ जमतो त्याची तयारी करून घेऊन जा. त्याचं पाठ टाचन असू द्या तुमच्याकडे, पाठाच्या पायऱ्यानुसार सुद्धा या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. ओके, पाठाच्या विविध पायऱ्या कोणकोणत्या पायऱ्या आहेत तर त्या पायऱ्यानुसार तुम्हाला तो पाठ तयार करायचा असतो. पाठाचं टाचन तुमच्याकडे असायला पाहिजे की तुम्हाला शिकवायचं काय आहे, सुरुवातीला काय पूर्वज्ञानामध्ये काय करणार तुम्ही विषय, त्याच्यानंतर विषय विवेचनामध्ये काय काय करणार आहे तुम्ही, काही शैक्षणिक साधने वापरणार आहात का, काही अध्यापन पद्धती वापरणार आहात का, विषय शिकवण्याची तुमची पद्धत कशा प्रकारे, तुम्ही एक्सप्लेनेशन कसं करता, कोणकोणते सूत्र वापरता, कोणकोणत्या पद्धती वापरता, मूल्यमापन कसं करता, या छोट्या छोट्या गोष्टींवरती तुम्हाला या ठिकाणी बारकावे चेकआउट केले जातील तुमचे. त्यानंतर वर्ग व्यवस्थापन आहे का, वर्गात तुम्ही शिकवता छान आहे पण वर्गात गोंधळ पण चालू आहे, म्हणजे तुमचं लक्ष या गोष्टीकडे पण आहे का, याबद्दल पण तुमच्यासोबत काय तुमचं पाठ निरीक्षण करताना या गोष्टींचा पण विचार केला जाईल. शैक्षणिक साधने, तुमची अध्यापनाची शैली कशा प्रकारे आहे, तुम्ही कसं टीच करता, विद्यार्थ्यांना कितपत समजतं, हे सगळ्या गोष्टींच्या दृष्टिकोनातून आपल्याला पाठ शिकवायचा आहे. म्हणजे लेसन, पाठ लेसनला सुद्धा आपल्याकडे 15 मार्क आहे. आणि तुमची सेल्फ इन्फॉर्मेशन म्हणूयात किंवा मुलाखत म्हणूया, एक लक्षात ठेवा, त्यांना तुम्हाला तुमचं ज्ञान चेक करायचं नाही, तुम्हाला काही जनरल नॉलेजचे प्रश्न विचारणार नाही, तुम्ही हुशार आहात म्हणून इथपर्यंत आलेला आहात, त्यामुळे तुम्हाला ज्ञान आहे त्याबद्दल, पण तुम्ही सध्या शिक्षण पद्धतीमध्ये कशा प्रकारे ऍक्टिव्ह आहात, तुम्हाला त्याबद्दल काय माहिती आहे, तुमचा व्ह्यूज काय, या गोष्टी म्हणजे तुमचा दृष्टिकोन चेक करण्याचं काम इथे होईल. आणि तुम्हाला प्रत्यक्ष शिकवणी कशी आहे, तुम्ही प्रत्यक्ष अध्यापन कसं करता याचं मूल्यमापन या ठिकाणी केलं जाईल आणि याच्यावरून तुम्हाला तुमचे मार्क्स दिले जातील तुम्हाला. आणि एक लक्षात ठेवा, हे जे मार्क्स आहे हेच मार्क ठरवणार आहे की तुम्हाला तिथे त्या ठिकाणी तुमची निवड होणार आहे का. जास्तीत जास्त मार्क म्हणजे तुमची निवड होण्याचे चान्स जास्त. आतापर्यंत तुम्हाला जी गुणवत्ता यादीनुसार जे मार्क पडलेले ते मार्क इथे काउंट केले जात नाही, फक्त तुम्ही रिकमेंड झाला इथून पुढच्या प्रोसेससाठी निवडीसाठी मात्र तुम्हाला या दोन गोष्टींचा व्यवस्थित विचार करावा लागतो. ओके, बरं, बऱ्याच जणांची आता निवड झाली आहे आणि बऱ्याच जणांना काही डाऊट्स वगैरे असतील की आम्हाला ही यादीमध्ये आमचं नाव नाहीये, ही संस्था मला यायला पाहिजे होती नाही आली, अशा काही तुम्हाला अडचणी जर असतील तर त्या संदर्भात तक्रार निवारण सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही बघा, सर्वसाधारण गुणवत्ता यादीची सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केलेली आहे, तरी देखील या संदर्भात कोणाच्या मनामध्ये तक्रार असेल किंवा कोणाला तक्रार करायची असेल तर अशा उमेदवारांना तक्रार निवारण व दुरुस्ती समिती यांनी बघा pavitra2022 grcc@gmail.com या मेलवरती तुम्हाला काय करायचं, सबळ पुराव्यासह काय करायचं आहे, मेल करायचा आहे. प्रसिद्ध झाल्यापासून 10 दिवसाच्या आतमध्येच तुम्हाला अर्ज करायचा, त्यानंतर मात्र तुमचा विचार होणार नाही. ज्यांना वाटतंय मला या यादीत काही मला वैयक्तिक काहीतरी दोष वाटतोय, चूक वाटते, तर तुम्हाला या मेलवरती काय करायचं, मेल करायचा आहे. अशा प्रकारे ही प्रोसेस आहे. आता या प्रोसेसमध्ये तुम्हाला आमच्या इग्नाइट अकॅडमीची जी पण मदत पाहिजे असेल त्या मदतीसाठी आम्ही सगळे तुमच्यासाठी तयार आहोत. तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाका, सर याच्यावरती सेशन घ्या किंवा याबद्दल माहिती द्या, तर त्याबद्दल नक्की माहितीचा व्हिडिओ बनवला जाईल. त्याचबरोबर TETची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल TETची बॅच पण आपली सुरू झालेली आहे. पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, 1 व 2 एकत्रित असेल, कोणत्याही विषयाची तयारी करा TETची इग्नाइट अकॅडमी सोबत. ओके, तुमचे काही सजेशन असेल, काही तुम्हाला सांगायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. चला मित्रांनो, भेटूया. Thank you, take care, all the best, bye bye, see you, Jai Hind.